मन खरंच किती सुंदर शब्द आहे बरं का मित्रांनो. आज आपण या मनासोबत संवाद साधणार आहोत. म वरून मन तर न वरून न थांबता जे सतत पळत राहतं ते मन. जे काही डोळे पाहू शकत नाही ते सर्व जो पाहू शकतो ते मन. जिथे शरीर नाही जाऊ शकत तिथे सहज जो जाऊ शकतो ते मन. एका जागेवरून दुसऱ्या जागेवर क्षणार्धात पोहोचू शकतो ते मन. मन अथांग आहे, मन स्थिर आहे, मन भोळं आहे, मन कटू आहे, मन काळं आहे, मन गोरं आहे, मन प्रेमळ आहे, मन कठोर आहे. असं हे चंचल मन काय म्हणतंय? चला तर ते आपण त्याच्याच मुखातून ऐकूया.
नमस्कार, मी मन बोलतो आहे. खरे तर प्रत्येकच व्यक्तीने त्याच्या इच्छेप्रमाणे, विचारांप्रमाणे आकार देण्याचा, वागवण्याचा, त्रास देण्याचा, प्रेमाने ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. पण मी जर ठरवलं तर होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं. राजाचा रंक, रंकाचा राजा, सभ्याला गुंड तर गुंडाला सभ्य करण्याची ताकद ठेवतो. कधी कधी मी स्वार्थी होतो तर कधी मी परोपकारी होतो. मला लोक जसे वागणूक देतात तसंच मी लोकांना ठेवण्याचा प्रयत्न करतो. कधी मला पारदर्शीची तर कधी मला स्वार्थाची, कधी खोटारडेपणाची तर कधी भोळेपणाची, बऱ्याच प्रकारच्या उपमा दिल्या जातात. माझं कर्तव्य जो जसा विचार करेल त्याला त्या विचारांशी जुळवून खऱ्या खोट्याचा, सत्य असत्यांचा मार्ग दाखवणे. कधी कधी मी या पलीकडेही जातो. माझी चंचलता काही लोक स्थिर करण्यात यशस्वी झाले. मी त्या व्यक्तींना त्याच पद्धतीने स्थिरतेची प्रचिती आणून दिली. वातावरण बदलले, लोक बदलले, चेहरे बदलले, विचारही बदलले, पण मी मी मात्र कायम जो जसा ठेवेल त्याच पद्धतीने वागण्याचा, राहण्याचा परिपूर्ण प्रयत्न करतो. कधी कोणी मला रडवतं तर कधी कोणी मला हसवतं. कधी कोणी माझ्यात आकाशा एवढी जागा निर्माण करण्यास भाग पाडतो तर कधी कोणी मला स्वार्थी म्हणून मोकळाही होतो. मीच तर आहे जो भावना निर्माण करतो. मीच तर आहे जो प्रेम निर्माण करतो. मीच आहे जो सृष्टीच्या निर्मितीसाठी आवश्यक आहे. मीच तर आहे ज्या सृष्टीच्या विनाशाकरिताही कारणीभूत ठरतो. माझे रूप अनंत, माझी गाथा अनंत. मी आहे तर भावना आहे, मी नाही तिथे भावना, प्रेम, माया, ममता, विचार, नाते काहीच नाही. मी मानवी इंद्रियाचा सुंदर भाग आहे. मी चंचल आहे, मी भोळा आहे, मी भाबडा आहे, मी मौन आहे, मी निर्विकार आहे, मी समजदार आहे, मीच ना समज आहे, मी अथांग आहे. मी व्यक्तिरूपी सर्वच देहांमध्ये वास करणारा, वास्तव्य करणारा एक सूक्ष्म रूपी इंद्रिय आहे.
सुरुवातीला प्रत्येकच मनुष्यरूपी प्राण्यांच्या जन्मोत्तर शरीरामध्ये निरागस, कोमल, निस्वार्थ भावनेने मी कार्य करतो. मी सुरुवातीला मौनच असतो, पण ज्या ज्या पद्धतीने माझ्यावर भावनांचा, प्रेमाचा, रागाचा, आनंदाचा आघात होतो, मी त्या त्या पद्धतीने स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करतो. मी म्हणजे भावनिक संस्काराचं एक पृथ्वीभोवती असलेलं तोरण. मी म्हणजे प्रेमावर सहज विश्वास ठेवणारं रोप. मी म्हणजे प्रेमळ नात्याचं प्रतिबिंब, जे एकमेकांच्या नजरेतून कार्य करतं. मी म्हणजे कटुता, राग, द्वेष मनातच ठेवणारं घर. मी म्हणजे झाकलेल्या बंद मुठीतील रहस्य. मी ठरवलं तर प्रेम या भावनेने राक्षसरूपी व्यक्तीला सुद्धा समजण्याची, समजून घेण्याची कला कौशल्य असणाऱ्या व्यक्तीच्या अश्रूतूनही प्रेमळ निरागस मनाची अनुभूती करून देतो. महान ऋषीमुनींनी म्हटलेलं आहे, प्रेमाने जग जिंकता येईल. जर मनुष्यरूपी देहात पेरलेल्या भावना निर्मळ, सत्य, निरागस असतील तर प्रत्येकच व्यक्तीला आपलंसं करण्याची ताकद म्हणजे मी. मी क्षणात या जागेवर तर क्षणात त्या जागेवर झेप घेतो. मी ठरवलं तर प्रत्येकच काम सोपे करून देईल आणि जर ठरवलं तर साध्याशा कामातही असंख्य अडचणी निर्माण करू शकतो. मी सतत धावत असतो. मी नेहमी मला हव्या असणाऱ्या प्रत्येकच क्षणाची वाट पाहतो. मला ही विसावा हवा आणि म्हणूनच मीच माझे दोन रूपे बनवले. एक आंतरिक मन तर दुसरे बाह्य मन. बाह्य मन हे बाहेरील लोकांना हवं तसंच वागण्याचा, बोलण्याचा, राहण्याचा एकशे अकरा टक्के प्रयत्न करतं, तर आंतरिक मन नेहमीच योग्य मार्ग दाखवण्याचा, आनंदी राहण्याचा प्रयत्न करतो. बाह्य लोकांचा, बाह्य फॅशनचा, बाहेरील दिखाव्यांचा माझ्या बाह्य मनावर इतका जास्त परिणाम होतो की माझ्या आंतरिक मनाच्या सूचना माझ्या बाह्य मनाच्या कानापर्यंतही पोहोचू शकत नाही. माझ्या बाह्य मनाची आवड व्यक्ती परत्वे, वस्तू परत्वे बदलत्या वेळेनुसार बदलत असते. बाह्य मन कधीच एका जागेवर स्थिर राहूच शकत नाही, पण आंतरिक मन मात्र कुठल्याही गोष्टीचा लोभ करत नाही. मला कोणीही प्रत्यक्षात पाहिले नाही, मला कोणीही समजू शकलं नाही. मी कसा आहे, मी कसा दिसतो हे कोणालाही माहीत नाही, पण मला मान सन्मान मात्र खूप असतो. मी आयुष्यभर मनुष्य प्राण्यांना झुलवत आश्वस्त करत असतो. कधी मी स्वतःच्या मनाने तर कधी मी दुसऱ्यांच्या मनाने वागत असतो. मी सतत कार्यरत असतो. कधी माझ्यात काहीच नसतं तर कधी मी सतत बडबडत असतो. मी आनंदी सुदृढ तर शरीरही आनंदी असतं. मी इतरांचं चांगलं भलं करण्याचा विचार करतो तर कधी मी रागाने इतरांचे नुकसानही करतो.
कधी मी प्रतिशोध घेतो, तर कधी मीच येशू ख्रिस्तासारखे दहा हजार गुन्हे झाल्यानंतरही माफच करतो. कधी माझा वेग मोजता येणार नाही इतका असतो, तर कधी मला पटकनच ब्रेक लागतो. मीच मनुष्याला वाटेल तेथे घेऊन फिरत असतो. कधी डोंगर दऱ्यांमध्ये, तर कधी निसर्ग निसर्गरम्य वातावरणामध्ये, तर कधी प्रेयसीच्या प्रेमामध्ये, तर कधी उंच आकाशातून चंद्र तारे आणण्यास. पण हे सर्व निर्मळ आणि पारदर्शी असतं. कधी मी दर्पण असतो, तर कधी मी काबूतही नसतो. कधी माझ्याप्रमाणे जगता नाही आलं तर आयुष्याला सार्थकताही नसते. मी आनंदी तर जग आनंदाने नाचू लागतं. मी आनंदी होतो, मी उदास होतो. चांगल्या वाईट हवामानाचा, संदेशांचा माझ्यावरच परिणाम होतो. माणसाची स्थिती सदा सर्व काळ माझ्या स्थितीवर अवलंबून असते. मन चक्षूंनी पाहणे, कामात मन न लागणे. काही प्रश्न असेही की डोळ्याऐवजी मनानेच का पाहायचे? काम करावे की नाही हे मीच का सांगतो? शरीरामध्ये माझी जागा नेमकी असते तरी कुठे? इच्छाशक्ती, कल्पनाशक्ती अशा सर्व शक्तींचा स्रोत मीच का असतो? सुखदुःखांची अनुभूती मलाच का होते? प्रेमाचा आरंभही मीच, दुःखाचा अंतही मीच, मायेची ममताही मीच, नात्याची जुळवणही मीच, नात्याची बिघडणही मीच. माझे कोणतेही चित्र आतापर्यंत तयार करता आलेले नाही. माझ्यावर नियंत्रण ठेवणारी शक्ती कोणती याचाही शोध लावण्यात यश आलेले नाही. मी अनेकदा मरतो, अनेकदा मला मरावे लागते. मी एक नाही, अनेक आहे. वर्तमान मी, अनुपस्थित मी, एकाग्र मी, दुहेरी मीच. आत्मा शरीर सोडून निघतो तेव्हा मृत्यू होतो. आत्मा एकदाच शरीरातून शरीर सोडून जातो, परंतु मी शरीराची साथ सोडून अनेकदा जातो. जेव्हा मी शरीराची साथ सोडून जातो तेव्हा मनुष्यरूपी देह स्तब्ध, उदास, निश्चल होतो. मी शांत होत नाही, मी मौन राहत नाही. तणावग्रस्त मी, बुचकाळ्यात मी, उत्पात घडविणे, उपद्रव करणे हा माझा स्वभावच आहे. मी स्वतःच एक समस्या आहे. मी कधीच स्पष्ट होऊ शकत नाही, कारण मी स्वभावताच एक गुंता आहे. मी अस्पष्ट आहे. मी जिथे नसेल तेथेच स्पष्टता शक्य आहे. जेव्हा मी नसेल तेव्हाच मौन शक्य आहे. त्यामुळे मन शांत राहील अशी अपेक्षाही करता कामा नये. ध्यान धारणा, समाधी, विपश्यना या माध्यमातून माझ्यावर नियंत्रण मिळवण्याची कला आपल्याला कित्येक वर्षांपासून शिकवली जाते, परंतु कोणीही यामध्ये पारंगत होऊ शकलेलं नाही आणि जो यामध्ये पारंगत झाला तो इहलोकाच्या व्यवहारासाठी योग्यच राहिला नाही. मीच सदैव प्रत्येक विचारांचे आणि घटनेचे कारण ठरत असतो. काही क्षणासाठी जरी मी थांबलो, आपल्याला क्षणभर जरी असे वाटले की आपल्याला मनच नाही, आपले मन संपून गेले, वितळून गेले, वाफ बनून उडून गेले, माझ्या विना कसे होईल याचा विचार जोपर्यंत करू शकत नाही तोपर्यंत माझा वापर करू शकत नाही. माझ्या विना जग कसे असेल याचा विचार जे लोक करू शकतात तेच माझा वापर करण्यास सक्षम होतात. अन्यथा मीच शरीररूपी देहाचा वापर करीत राहतो. पण मी खूप चतुर आहे, चलाख आहे. मीच मानवाची समजूत घालत राहतो की आपण त्याचा वापर करीत आहोत. मी असा हिस्सा आहे की जो कोणाचाच नाही. मीच उत्पन्न केले मी पण. माझा हा जो अर्थ समाजाने देहामध्ये टाकला तोच आहे मी. मी म्हणजे शरीररूपी देह नाही. मी असल्यामुळे मनोवृत्ती आहे, मनोविकार आहे. माझ्या गतीला कोणतीही मर्यादा नाही. एका क्षणामध्ये मी कोणत्याही जागेवरून कोणत्याही जागेवर प्रवास करू शकतो. मी स्वप्न विणू शकतो. मी स्वप्नात रंग भरू शकतो. कोणत्याही कलेसाठी मीच हवा. विस्तृत माझे रूप हवे. प्रेमासाठी मीच हवा. माझ्यामध्ये भावनाही मीच निर्माण करतो. त्याला जागृतही मीच करतो. स्वप्नांना सत्यामध्येही मीच उतरवतो. इच्छा तृप्त अतृप्त असू शकते, पण माझे तसे नाही. मी जसे सांगतो तसेच देहाला करावे लागते. आनंद आणि दुःखाचे चित्रही मीच रंगवतो. मीच आपल्या अस्तित्वाची ओळख आहे. संज्ञा आणि विशेषण याच्या पूर्णत्वाचा आधारही मीच बनवितो. मी ही एक शक्ती आहे. मी ताकद आहे. आपला कमकुवतपणाही मीच आहे. मला समजणे, मला उपयोगात आणणे हे अतिशय कठीण आहे. आणि म्हणूनच निस्वार्थ असा मी माझ्यासारखा ज्या देहामध्ये भेटला त्याच ठिकाणी मी सर्वस्व स्वीकारून त्याचीच साथ देतो. माझ्यातला मी पण विसरून परमानंद प्राप्त करतो. धन्यवाद.